पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कोणता पुरस्कार भेटला आणि काय कार्य?
आम्ही हे अ, माझी मांगोडा फिल्म आहे, फर्स्ट फिल्म आहे माझी ही आणि मी दोन हजार एकोणीसला चालू केली होती फिल्म आणि माझ्या सिनेमाचा अ, मुद्दा असा होता की तो जो हिरो हिरोईन आहे ते बारा वर्षाचे पण तेच आहेत आणि सतरा वर्षाचा पण तोच हिरो हिरोईन. म्हणजे मी ते शूटिंग करताना बा बारा वर्षाचा शूट केलं होतं. नंतर मी पाच वर्ष थांबलो. नंतर मी दोन हजार पंचवीसला राहिलेला सिनेमा पूर्ण केला, म्हणजे हे मुलं मोठे झाल्यानंतर.
बरोबर.
अशा प्रकारे हा मी मांगोडा पूर्ण केलेला आहे.
बरं.
या फिल्म मागचा उद्देश काय होता?
उद्दिष्ट म्हणजे आज अ, आपण खेड्यामध्ये बघतोय, अ, अजून सुद्धा जातीवाद आहे गावामध्ये, तर त्याचा मी त्याच्यावर छाप टाकण्याचा प्रयत्न केला मांगोड्याच्या अ, सिनेमातून.
हं. हां. हं.
आज पुरस्कार मिळाला, तुम्हाला कसं वाटलं? आनंद कसा?
अ, मला अतिशय भारी वाटतंय आणि मी फार स्ट्रगल करत ते काम केलं होतं साहेब. मी ज्यावेळी सुरुवात केली होती, माझ्या घरचे मला करतोय नाटक, सिनेमा, आणि मी इंजिनिअरिंग सोडून हे सिनेमाला आलो आणि आता मला हे सगळं पाहिल्यानंतर अतिशय
काय सांगाल तुम्ही मॅडम, तुम्ही याबद्दल? आज
आता मला एवढं भारी वाटतंय की मला अ, या रोशनी फिल्म फेस्टिवलचा मिळाला, परत नॅशनल आर्ट गिल्डचा पण अवॉर्ड मिळालेला आहे मला. आता दा दादासाहेब फाळके सिने अवॉर्ड पण मिळाला. आता मला अ, अ, अण्णाभाऊ साठे अ, त्यांचाही पुरस्कार मला मिळतो तेवीस तारखेला. त्यामुळे मला आता अतिशय आनंद होतो.
त्यांच्या कार्याची पावती भेटल्यामुळं त्यांना आनंद होतोय आणि त्यांनी अतिशय एकदम गरिबीत त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि
मला अतिशय आनंद होतो.
हं.
त्यांनी दाखवून दिले समाजाला की एक गरीब माणूस सुद्धा चित्रपटाचा निर्माता होऊ शकतो, डायरेक्टर होऊ शकतो.
हं. हं.
त्यांच्या हौशीचं मोल करण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य त्यांनी पणाला लावलं व यशस्वी होऊन दाखवलंय.
हं. हं. हं.
आणि त्या अ, चित्रपटातील अनेक दृश्य असे का ते समाजाला अ, अ, उत्तेजित किंवा शिक्षण देणारे, प्रशिक्षित देणारे, प्रशिक्षण करणारे, का ज्या याच्याने आपण समाज किती मागे राहिलेला आहे व आपल्या समाजात काय बदल घडवायचा आहे हे चित्रपटातून आपल्याला बघायला भेटणार आहे.
हं. हं.
म्हणून हा चित्रपट स- प्रत्येकाने आपल्या चित्रपट जवळच्या चित्रपटगृहात बघावं अशी आमची नम्र विनंती आहे.
हं. हं.
मॅडम, काय सांगणार तुम्ही?
अं, मला सरांनी संधी दिली ह्यातच मी खूप अं, खुश आहे आणि मला खूप छान वाटतंय की आज आमच्या टीमला अवॉर्ड मिळाला आहे.
हं. हं.
सरांचे जे कष्ट आहे ते फलित झाले आणि अं, ह्याच्या आधी आम्हाला दादासाहेब फाळके अवॉर्ड मिळाला, तेव्हाही आम्ही असेच खुश होतो, आजही खुश आहे.
हं.
फक्त एवढंच आहे की आम्ही जेवढं कष्ट केलं आहे त्यांना यश मिळो, आमचा चित्रपट प्रदर्शित हो आणि खूप म्हणजे अं, त्याला प्रसिद्धी मिळो.
हं.
आणि सगळ्यांनी नम्र विनंती आहे, सगळ्यांनी जाऊन अ, थिएटरमध्ये हा सिनेमा पाहावा.
हं. तुझी तुझी भूमिका काय आहे त्यामध्ये नेमकी?
अ, माझी भूमिका त्याच्यामध्ये सोशल वर्करची आहे.
हं.
ॲज अ सेकंड लीड me work केलं आहे आणि त्याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे.
हं. हं.
जेव्हा तुम्ही पाहणार त्यावेळेस तुम्हाला त्या सीनची जाणीव होईल, कळेल की किती कष्ट केलेत आम्ही.
हं. हं. हं.
लवकरच हा सिनेमा तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
किती किती तारखेला हा सिनेमा रिलीज होतोय?
जवळजवळ दिवाळीनंतरून हा सिनेमा रिलीज होतोय.
हं.
सध्या तरी आम्ही प्रयत्न करतोय टीजर, सॉन्ग ह्या सगळ्यांचं आता प्रमोशन वगैरे सुरू होईल, पण लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल दिवाळी.
हं. हं. हं.
या चित्रपटामध्ये गाणी किती आहे?
या चित्रपटामध्ये दोन गाणे आहेत, प्लस म्युझिक आहे.
हं. हं.
आणि जे गाणे आहेत की मला असं वाटतं की ते गाणे नक्कीच चालतील.
हं.
आणि आता सध्या जसं आपण पाहतोय गाण्यांचा क्रेज, तेही गाणं ते क्रेज घेऊन येईल.
हं. हं. काय नाव तुझं?
माझं नाव साक्षी निकम आहे.
हं.
चंदन कांबळे सरांनी हे चंदन कांबळे सरांनी हे सॉन्ग गायलं आहे, तर नक्कीच खूप छान असेल.
हं.
तो काय करतोय आणि त्याचं रूपांतर त्याच्या आयुष्यात ते अनेक घडामोडी घडतात आणि त्याच्यातून तो कसा सुधारतो हे बघण्यासाठी आपण चित्रपट बघायला पाहिजे.
हं. हं.
आणि हा एकदम साधा भोळा दिसणारा हिरो भविष्यात जाऊन आपल्या प्रत्येकाच्या हृदयात बसेल असं मला वाटतंय.
तुझ्या हं.
नमस्कार, माझं नाव विष्णू वायदंडे. असे स्टार्टिंगला सुरुवातीला सर म्हणले की आपण चित्रपट करायचा.
हं.
चित्रपट हे पहिला मला काहीच माहीत नव्हतं.
हं.
मग एक धाडस होती काय ते करण्यासाठी आयुष्यात.
हं.
त्यावेळेस माझं वय बारा होतं. आमचा शूट झाला, पण काही पाच वर्ष थांबलो. लोक म्हणे अरे काय हा चित्रपट येतोय का नाही, काय येतोय का नाही. पण ज्यावेळेस दोन हजार चोवीसला आम्ही शूट मारला, त्या पाच वर्षांनी इतका त्रास झाला, मग भरपूर त्रास झाला, कष्ट सहन केलं. कधी कधी माझ्या गावात जत, माझं गाव आहे जत, जत म्हणून मला इथे यायला पैसे देखील नव्हते. तर रेल्वेच्या रेल्वेमध्ये ना संडास बाथरूमच्या आहे ना कडेला बसून रेल्वे प्रवास केला.
हं.
पण जिद होते, धाडस होते, चिकाट होते, करणार म्हणजे आयुष्यात करणार काय तर.
हं. हं.
आणि हा चित्रपटाला बरेच अवॉर्ड भेटले, दादासाहेब फाळके, पुन्हा गोवा फेस्टिवल, पुन्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हा तो बी अवॉर्ड भेटला, आता एक भेटला.
हं. हं.
त्यामुळे खूप आनंद होतो असा. आणि तुम्ही आमच्यावर प्रेम करा एवढीच अपेक्षा आमची.
आणि मुख्य विलनच्या भूमिकेत हे
सांगा तुमची भू- भूमिका आमच्या पुढे विशद करा.
भूमिका सांगा तुमची काय?
अं, माझं नाव सतीश वायदंडे.
हा,
आमच्या म्हणजे फिल्मसाठी लोकांनी प्रतिसाद दिला तर चांगलं, एवढंच बोलणं.
विलनची भूमिकाच काय आहे? काय स्वरूप आहे तुमचं?
हा.
विलनचीच का भूमिका?
विलनच्या भूमिकेचं स्वरूप काय तुमचं?
हिरोईनचे भाऊ आहे, कोण आहे, काय
हा.
का गावातलं पाटील आहे का सरपंच आहे का काय काय?
पाटील आहे. हे कसं असतं माहिती का, तो मुलगा जो हिरो आहे तो राखीव आहे
हा हा
हा.
आणि हे ओपन मधले, आणि याच्यातून जो वाद निर्माण होतो तो बघायला बघायचा आपल्याला.
हा तर हम्म.
तो.
चालेल.